हॅलो मंडळी, मी कोमल, माझ्या चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत करते. तर आज मी ब्लॉग बनवण्याचे कारण असं आहे की कारण दिवाळीसाठी मी एक छान छान असं डेकोरेशनचं थोडंसं बनवलेलं होतं, म्हणजे दिवे ठेवण्यासाठी असं कमान टाईप. तर मग मला असं वाटलं की ते तुमच्यासोबत शेअर करावं आणि म्हणून मी हे व्हिडिओ बनवत आहे. तर आता मला ध्रुवी आणि बच्चू थोडंसं TV बघत बसला आणि ध्रुवी झोपली. मला डोसे खायची लई इच्छा होत होती, म्हणून मी सकाळी म्हणजे आपलं काय तांदूळ, आपली उडदाची डाळ हे सगळं ठेवलं होतं भिजायला, ते झालं पण. आणि मग आता म्हणले तर थोडंसं बनवूया आणि खाऊया. पण ते माझ्याकडनं डोसे बनवायचा तवा नाही, माझ्याकडे सगळं सामान आहे पण सगळं गावाकडे आहे. म्हणजे आम्ही जेवढं लागते तेवढं सामान घेऊन आलो होतो येताना इकडं, म्हणजे बेसिक बेसिक गोष्टी घेऊन आलो होतो सामान. तर माझ्याकडे तेवढं सगळं सामान नाही, तर मी आपल्या साध्या तव्यावरच बनवलं होतं आणि ते बिलकुल छान बनलं ना. कसं का पण आपण आता एवढं मेहनतीनं बनवले ना, तर मी आता ते खाणार आहे. आणि मग पहिले खाते आणि मग तुम्हाला मी दाखवते मी काय बनवले. तर चला मग. लई दिवस झाले मी गावाकडे असताना डोसे बनवले होते आणि मला असं वाटलं की आपण थोडंसं जास्त जर तेल टाकलो तर हे व्यवस्थित बनल, म्हणजे थोडं एवढं तव्याला चिटकणार नाही, निदान ते हळूहळू का होईना पण निघल. पण मी खूप चुकीची होते यार, माझं एवढं डोकं खराब झालं ना, शपथ सांगते. मी एवढं घासून घासून काढत होते त्याला, तरीसुद्धा ते निघायचं नाव घेत नव्हतं. मग मी त्याला डायरेक्ट तेल टाकून असं <laughs> उलथन्यानं असं खरडू खरडू काढले आणि तुम्ही बघा प्लेटमध्ये कसं दिसाले ते, एकदम असं अंड्याची चटणी बनवल्यावर कसं होतं ते तसं दिसत होतं. आणि मी चटणी एवढं म्हणजे हौसनं बनवली होती, म्हणजे एवढं म्हणजे असं म्हणजे एकदम मनातून की आता आपले डोसे एवढे एक नंबर खतरनाक होणार आहेत म्हणून. आणि मग काय हे असं झालं. आणि मग मला वाटलं आपण एवढं मेहनतीनं बनवले तर आता हेच खाऊया. आणि मग ह्यांनी आले होते कामावरून, मग मी म्हणले आता हेच खाऊया. आणि मग त्यांनी आता चिकन आणले होते, बिर्याणी खायची खूप इच्छा होत होती, भरपूर दिवस झालं मी बिर्याणी खाल्ली नव्हती, म्हणजे घरी बनवलीच नाही आम्ही. म्हणून मी म्हणजे की चिकन घेऊन या येताना थोडंसं आपण बिर्याणी बनवूया, म्हणून त्यांनी बिर्याणी घेऊन आले होते. मग आम्ही हेच खाल्लो थोडं थोडं. आणि खरंच I am so sorry, मला तुम्हाला दाखवायचं होतं पण बच्चू आणि ध्रुवी एवढी सतवत होते, मला ते व्हिडिओ बनवणंच झालं नाही. आणि मी साडी घातली होती म्हणून थोडेसे रील्स बनवण्यात आणि माझं बाकीचे व्हिडिओ एडिट करण्यामध्ये माझा टाईम गेला. आणि मग नंतर आम्ही पोलिओ पाजवायला गेले. तर एवढंच होतं ब्लॉगमध्ये, उद्या दाखवते. बाय.